ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. नवीदिल्ली येथील भारत टेक्स दोन हजार चोवीसच्या प्रचारासाठी इचलकरंजीत रोड शो. देशातील टेक्स्टाईल एक्सपोर्ट प्रमोशन कौन्सिलच्या वतीनं नवी दिल्ली येथे सव्वीस ते एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस या कालावधीत भारत टेक्स दोन हजार चोवीसचं आयोजन करण्यात आलं आहे. या ग्लोबल टेक्स्टाईल एक्स्पोच्या प्रसार आणि प्रचारासाठी पेडिक्लिक्सच्या वतीनं इचलकरंजी येथे शनिवारी सहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी रोड शोचे आयोजन करण्यात आलं आहे, अशी माहिती पेडिक्लिक्सचे चेअरमन विश्वनाथ अग्रवाल यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे.
नवी दिल्ली येथे केंद्रीय वस्त्रोद्योग मंत्रालयाच्या सहकार्याने भारतातील सर्वात मोठे जागतिक वस्त्रोद्योग प्रदर्शन भरवण्यात आलं आहे. याचा प्रचार आणि प्रसार व्हावा डीकेटीई येथील ऑडिटोरियम हॉल येथे सहा जानेवारी रोजी रोड शो होणार आहे. यामध्ये केंद्रीय वस्त्रोद्योग मंत्रालयाच्या आयुक्त श्रीमती रूपराशी आणि महाराष्ट्राचे माजी वस्त्रोद्योग मंत्री आमदार प्रकाश आवाडे यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे. तसेच वस्त्रोद्योग मंत्रालय नवी दिल्ली व महाराष्ट्र राज्यातील वरिष्ठ अधिकारी आणि वस्त्रोद्योग क्षेत्रातील आघाडीचे निर्यातदार आणि यंत्रमाग धारक आणि व्यापारी उपस्थित राहणार आहेत. शनिवारी दुपारी साडेचार वाजता नोंदणी सुरू होईल. त्यानंतर सायंकाळी पाच ते साडेसात वाजता मुख्य कार्यक्रम होईल. हा रोड शो पीडीलिक्सच्या वतीनं होत असून यासाठी डीकेटीई, इचलकरंजी पॉवरलूम असोसिएशन आणि महाराष्ट्र चेंबर्स ऑफ कॉमर्स यांचे सहकार्य लाभत आहे. सदर प्रदर्शन जागतिक स्तरावरील सर्वात मोठे असणार आहे. प्रदर्शनाचा उद्देश भारताची निर्यात वाढवण्याकरिता असल्यामुळे सदर रोड शोमध्ये जास्तीत जास्त व्यावसायिकांनी उपस्थित राहावे असं आवाहन करण्यात आलं आहे. सदर पत्रकार परिषदेस माजी chairman Sunil Patil, committee member Gajanan Hogade, Ashish Bhoje, Avinash Magdum उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी प्रवीण पवार, इचलकरंजी.